सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द निलेवाडी पूल झाला खराब तर वारणेच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पुलाला पाणी लागले सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे त्यामुळे वारणा आणि कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होत आहे तसेच सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द निलेवाडी वारणा नदीवरील पूल खराब झाला असून या पुलाच्या तारा दिसून येत आहे या पुलावरून शाळेचे विद्यार्थी अलीकडे पलीकडे तसेच वारणा घडण्याची या याची दखल घेऊन उकडलेला पूल दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांच्या मधून होत आहे सदर डिलेवाडी हा स्लॅब दोन हजार एकवीसच्या पुलामध्ये उकडलेला आहे त्यावेळी संबंधित विभागाला कळवल्यानंतर या स्लॅबचं काम झालेलं होतं पण ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं परंतु तो स्लॅब उघडून पडलेला आहे शक्यता सगळ्या तारा उद्या झालेल्या आहेत आणि या रोडवरून विद्यार्थी शाळेला जाणारे त्याचबरोबर अर्णा कारखान्याला जाणारे कामगार आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि जर का हा दुरुस्त नाही केला तर या सगळ्यांच्यामुळं आणि या खड्ड्यामुळं एखादा मोठा अपघात या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी लवकरात लवकर तो स्लॅब दुरुस्त करण्याचं काम प्रशासनानं करावं इथे विनंती